एका रांगेत बसा सगळे. बाळांनो लक्ष द्या. आज आपली ही परीक्षा क्रमांक दोन आहे. आपली ही परीक्षा क्रमांक किती आहे? दोन. दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी, बोला, दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी एफ एन एल
F N L.
म्हणजे त्याला मराठीत म्हणतात मूलभूत वाच मूलभूत वाचन गणित लेखन क्रिया. ही पहिली पास झालेली मुलं आत्ताच्या परीक्षेमध्ये, हे बघा तुम्हाला दोन, आता सध्या गणिताचा पेपर आहे, हा पेपर झाला की दुसरा कुठला पेपर? मराठीचा. बोला, एक विषय मराठी,
एक विषय मराठी,
एक विषय गणित.
एक विषय.
आणि हे हा फक्त पेपर पंचवीस मार्काचा आहे. किती मार्काचा? आणि हे इतके सोपे आहेत की आपण त्याच्यावरनं ऑब्जेक्शन म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात. आणि हा मराठीचा आहे बघा, हा मराठीचा पेपर हा वीस मार्काचा, गणिताचा पेपर पंचवीस मार्काचा आणि मराठीचा पेपर वीस मार्काचा. हा मूलभूत वाचन लेखन क्रिया, त्याला एफ एन एल म्हणतात. एफ एन एल म्हणजे मूलभूत वाचन लेखन क्रिया. तर आपल्या बालवाडीतून आलेला मुलगा पहिलीमध्ये आणि पहिलीतला मुलगा दुसरीमध्ये आल्यावर त्याला, आता मला सांगा, ही प्रश्नपत्रिका, इथे चित्र दिलेलं आहे आणि या चित्राला हे नाव दिलेलं आहे, बरोबर तुम्ही जोडी करायची. आता इथे काय बघा, केळी. आता केळी कुठे आहे? केळी हे बघा, ही केळी, मग केळीला केळी वा वा शब्द आणि चित्र. एक उदाहरण दिलं मी तुम्हाला. हे चित्र कशात आहे बाळा? केळी. आणि इकडे किती काय लिहिलंय? मग केळीला केळी, शब्द आणि चित्र जोडायचं. अशा पद्धतीनं हे छान आणि हे एकदम व्यवस्थित लिहायचं, कोणाला बघायचं नाही, आपल्याला जेवढं येईल तेवढं लिहायचं, जागा बदलायची नाही. अजून एक चाचणी आहे पुढच्या बावीस तारखेला, बावीस का तेवीस तारखेला असेल, पण चौथ्या शनिवारी. बोला, पहिली चाचणी झाली अठरा जानेवारी. बोला, अठरा जानेवारी. दुसरी परीक्षा झाली आज, म्हणजे बावीस फेब्रुवारी फेब्रुवारी आणि आता तिसरी होणार आहे ती पुढच्या महिन्यातल्या तेवीस जानेवारीला, सॉरी तेवीस मार्च. तर अशा तीन चाचण्या बघून आपल्याला कळणार की हा मुलगा दुसरीतून तिसरीत जायला योग्य आहे का. तर व्यवस्थित लिहा. या कार्याला मला बालवाडीच्या मॅडम आरती मॅडम आणि लता मॅडमनी खूप सहकार्य केलं, खूप धन्यवाद. आज बालवाडीची मुलं नसल्यामुळं त्यांचा वेळेचा उपयोग मला खूप छान झाला. तर व्यवस्थित करा.